नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. शरद पवार यांच्या पक्षाला मिळालं नवं नाव. निवडणूक आयोगाकडून या नावाला मान्यता. आगामी राज्यभर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला पक्षाचं नाव देण्यात आलं आहे. शरद पवार गटाकडून 3 नावाचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यापैकी एका नावाला निवडणुकीतून आयोगाकडून मान्यता देण्यात आली आहे. केंद्रीय निवडणुकीच्या आयोगातून शरद पवार गटाला देण्यात आलेले नाव हे येत्या 27 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. येत्या 27 फेब्रुवारीपर्यंत राज्याच्या 6 जागेसाठी निवडणूक होणार आहे. त्यानंतर शरद पवार गटातून पुन्हा पक्षाच्या नावासाठी 3 नावाचा प्रस्ताव पाठवावा लागेल. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला नाव देण्यात एका दिलासा देणारी मुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला मूळ पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव मिळालं आहे. तर शरद पवार यांच्या पक्षाला नावातही राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव असणार आहे. फक्त या नावापुढे रामचंद्र पवार असं जोडण्यात आलं आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.